नमो बुद्धाय. जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आजचा आपला विषय आहे जय भीम नेटवर्क हंगेरी. हंगेरी हा मध्य युरोपातील एक प्रगत देश आहे. हंगेरीला खूप प्राचीन इतिहास आहे. संसदीय प्रजासत्ताक असणाऱ्या हंगेरी या देशाचे ऑस्ट्रेलियापासून विभाजन पहिल्या महायुद्धानंतर एकोणवीसशे अठरा साली झाले. क्षेत्रफळाच्या दृष्टीने हंगेरीचा जगात एकशे नव्वदवा क्रमांक लागतो, तर लोकसंख्येच्या दृष्टीने एकोणऐंशीवा क्रमांक आहे. पण विशेष म्हणजे वार्षिक उत्पन्नाची उलाढाल पाहता उत्पन्नाच्या बाबतीत हंगेरीचा जगात अठ्ठेचाळीसवा क्रमांक लागतो. सध्या जगात जी काही मोजकी प्रगत राष्ट्रे आहेत त्यामध्ये प्रगत राष्ट्र म्हणून हंगेरी या देशाचे नाव प्राधान्याने घेतले जाते. विशेष म्हणजे हंगेरी हा देश संयुक्त राष्ट्र, नाटो, युरोपियन संघ, आर्थिक सहयोग विकास संघटना या जगातील महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा सदस्य आहे. बुडापेस्ट हे हंगेरीतील महत्त्वाचे शहर असून ते हंगेरीची राजधानीसुद्धा आहे. हंगेरीतील धार्मिक स्थिती पाहता तेथे कॅथोलिक चौपन्न पॉईंट पाच टक्के व कॅल्व्हिनिस्ट पंधरा पॉईंट नऊ टक्के, लुथेरन तीन टक्के, इतर धर्मीय दोन टक्के, तर विशेष म्हणजे या देशामध्ये निधर्मी लोक चौदा पॉईंट पाच पर्सेंट आहेत. या देशातील दहा पॉईंट एक पर्सेंट लोक आपला धर्म सांगण्यास नकार देतात. हंगेरीतील रोमा हा जो लोकसमूह आहे तो रोमा हा लोकसमूह मूळचा भारतीय वंशाचा आहे असे सांगितले जाते. भारतातील राजस्थान, पंजाब, गुजरात या भागातून या लोकांनी शेकडो वर्षापूर्वी स्थानांतर करून ते युरोपात स्थायिक झाल्याचे सांगण्यात येते. परंतु तिकडे त्यांना खूप गरिबीचे आणि हालाखीचे जीवन जगावे लागत होते. त्यांच्यावर तेथील स्थानिकांकडून अन्याय अत्याचार होत होते. या रोमा लोकांचे जीव भटकंतीचे असल्यामुळे त्यांना जिप्सी असे संबोधले जाते. या रोमा लोकांची भाषा रोमानी आहे. या रोमानी भाषेला हिंदी आणि पंजाबीची भगिनी असे म्हटले जाते. इंदिरा गांधी आणि इतर राजकीय नेते यांनी नेहमीच युरोपियन लोक भारताशी जोडले गेलेले आहेत याचे समर्थन केले आहे. या रोमा समूहावर युरोपमध्ये प्रचंड अन्याय आणि अत्याचार होतात. तसेच त्या ठिकाणी त्यांना अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते. दोन हजार साली क्रिस्टोफ जाफ्रेलॉट यांनी रोमानी भाषेत लिहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचे पुस्तक या जिप्सी समुदायामध्ये खूप प्रसिद्ध झाले. हा जिप्सी समुदाय एकूण हंगेरीच्या आठ पर्सेंट आहे. युरोपात आपल्यावर होणारे अन्याय, अत्याचार व अस्पृश्यता यांना वाचा फोडण्यासाठी जिप्सी समुदाय प्रयत्नशील होता. आपले मूळ भारतीय आहे आणि भारतातही अशा प्रकारे अस्पृश्यता होती. त्या अस्पृश्यतेला आव्हान देणारे भारतातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जिप्सी समुदायाच्या तरुणांना एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस अधिकाधिक माहिती मिळत गेली व जिप्सी तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांकडे आकर्षित झाले. दोन हजार साली जिप्सी समूहाने जिप्सी समूहातील वैचारिक तरुणांनी जय भीम नेटवर्क हंगेरी असे सुरू केले. या जय भीम नेटवर्कच्या माध्यमातून त्यांनी आपल्यावरील अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवायला सुरुवात केली. एवढेच नव्हे तर हंगेरीमध्ये जय भीम नेटवर्कच्या माध्यमातून शैक्षणिक क्रांतीही सुरू झाली आहे. हंगेरीत दोन हजार सात साली सांजा कोजा शहरामध्ये डॉक्टर आंबेडकर हायस्कूल हंगेरी नावाची शाळा सुरू करण्यात आली. या डॉक्टर आंबेडकर हायस्कूल हंगेरी शाळेला जय भीम नेटवर्कने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी भेट दिला व हंगेरीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा उभा राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पुतळा हंगेरीत शोषित वंचित समूहांना व उद्याचे नागरिक असणाऱ्या विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देत राहो असे जय भीम नेटवर्कच्या वतीने सांग वतीने सांगतात. जिप्सी हा समुदाय शोषित व वंचित असून त्यांना युरोपामध्ये अस्पृश्यांप्रमाणे वागणूक दिली जाते. या विरोधात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून बंड करत असून आता जिप्सी समूहातील अनेक शिक्षित लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून बौद्ध धर्मामध्ये धर्मांतरित होण्यास सुरुवात केली आहे. हंगेरी या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने बौद्ध धर्मियांची स लोकसंख्या वाढत आहे. विशेषतः जय भीम नेटवर्क हंगेरी हे जिप्सी लोकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार रुजवण्यासाठी प्रयत्नशील असून त्यांच्या विचारांचा ते प्रचार व प्रसार करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यतेविरोधामध्ये कसा लढा दिला व अस्पृश्यांना भारतात न्याय हक्क व अधिकार कशाप्रकारे मिळवून दिले हे ते हंगेरी हंगेरीतील शोषित वंचित समूहामध्ये जाऊन सांगत असतात. तसेच हा जय भीम नेटवर्कच्या माध्यमातून आणखीन शाळा सुरू करण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक क्रांती करण्यासाठी काम केले जात आहे. बाबासाहेबांची प्रेरणा, बुद्ध तत्त्वज्ञान व बुद्ध विचारांचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी जय भीम नेटवर्क काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या भारतात जन्माला आले त्या भारतापासून हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या युरोपातील हंगेरी या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी क्रांती सुरू झाली आहे. ही विचारांची क्रांती तेथील अस्पृश्यांना आपल्या मुक्तीची लढाई वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांना त्यांच्या मुक्तीचे नायक वाटतात. ही प्रेरणादायी गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे फक्त अस्पृश्य अस्पृश्यतेची लढाई नव्हे तर शाळा सुरू करून नवी शैक्षणिक क्रांतीची लढाईसुद्धा हंगेरी देशामध्ये उभी राहिली आहे. इतकेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हंगेरीतील अस्पृश्य जिप्सी समुदायाला आपले नायक वाटतात. त्यांचे विचार आपल्याला युरोपातही न्याय देऊ शकतात याची खात्री त्या ठिकाणच्या लोकांना वाटते. त्यांनी सांगितलेला शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा हा मार्ग भारताबाहेर हंगेरीत स्वीकारला जात आहे आणि तेथील लोकांनी शिक्षणाला प्राधान्य देऊन शाळा सुरू केल्या आहेत. ते संघटित होत आहेत आणि अस्पृश्यतेविरोधामध्ये आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवत आहेत. एकविसाव्या शतकात ही साधीसुधी क्रांती नव्हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताबाहेर जगात अनेक देशांची प्रेरणा आहेत. अनेक लाखो करोडो लोकांची आत्मशक्ती आहेत. ते त्यांचं लढण्याचं बळ आहेत आणि विजयाची खात्रीसुद्धा ते आहे. सध्या परिस्थितीत जगात जिथे जिथे अन्याय अत्याचार होत आहेत तिथे तिथे न्यायासाठी बुलंद होणारा नारा जय भीम हा आहे. ही गोष्ट यातून सिद्ध होते की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची ही ताकद भारताबाहेरील शोषण भारताबाहेरील शोषित वंचितांना समजलेली आहे. एक भारतीय म्हणून भारताच्या सुपुत्राचे हे कार्य, त्यांच्या कार्याचा हा गौरव भारतातील प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असा आहे. एका भारतीयाच्या प्रेरणेतून जगातील इतर देशांमध्ये जगातील इतर देशांमध्ये सामाजिक लढाया उभ्या राहत आहेत आणि ते त्यांच्या मानवमुक्तीचे जागतिक प्रतीक आहेत. ही संपूर्ण भारतासाठी गौरवाची गोष्ट आहे. हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संपूर्ण जगाने स्वीकारलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगातील सर्वहारा लोकांना आपले नायक वाटणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, न्यायाचे प्रतीक वाटणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदलणारा बाप माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वस्थ भारतीयांना, समस्त भारतीयांना जातीपातीच्या पलीकडे भारताचे महान सुपुत्र म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेता आले पाहिजेत. नमो बुद्धाय, जय भीम.